सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
विद्यार्थ्यांनी पर्यावरणाचे रक्षण करावे – तहसीलदार दीप्ती रिठे. एक पेड माँ के नाम व सीडबॉल पर्यावरणपूरक उपक्रम. महसूल सप्ताहानिमित्त महसूल विभाग व शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमाने पलूस तालुक्यात एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत सव्वीस हजार दोनशे बावन्न शालेय विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये सीडबॉल उपक्रम राबवण्यात आला असून विद्यार्थ्यांनी तयार केलेले सीडबॉल्स डोंगर, दऱ्या व ओढ्यांमध्ये टाकून हरित क्षेत्र वाढवण्याचा उपक्रम राबवला. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, प्रतिनिधी हायस्कूल कुंडल, समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल पलूस, सावित्रीबाई फुले विद्यालय रामानंदनगर, जिल्हा परिषद शाळा कृषीनगर, ब्रह्मनाळ मोराळे आदी शाळांनी विशेष सहभाग नोंदवला. तहसीलदार दीप्ती रिठे यांनी छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी व प्रतिनिधी हायस्कूल कुंडलला भेट देऊन उपक्रमाची पाहणी केली. दुधोंडी येथील विद्यार्थ्यांनी कुंडल डोंगर परिसरात सीडबॉल टाकून हरित क्षेत्र निर्मितीस हातभार लावला आहे. विशेषतः छत्रपती शिवाजी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी राखी पौर्णिमेनिमित्त झाडांना बियांच्या राख्या बांधण्याचा अभिनव उपक्रम राबवला. या उपक्रमात विद्यालयाचे मुख्याध्यापक शिवाजी कांबळे, विजया जाधव, संजीवनी मोहिते व त्यांच्या सहकाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, केंद्र प्रमुख किरण आमने, विषय तज्ज्ञ वर्षा पुदाले, सुवर्णा थोरात यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी लहान वयातच पर्यावरण रक्षणाचा संदेश आचरणात आणावा, असे प्रतिपादन तहसीलदार दीप्ती रिठे यांनी यावेळी केले.